महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा आज जालना शहरातील गांधी चमन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे हे जन आक्रोश आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संपूर्ण राज्यभरात आज करण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर जालना शहरात सुद्धा आंदोलन करण्यात आले आहे या प्रसंगी, जालना शहरातील जिल्ह्यातील शेकडोच्या संख्येने शिवसैनिकांनी या आंदोलनात सहभाग घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात व त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे यावेळी बोलताना त्यांनी म्हटले आहे की या, या मंत्र्यांमध्ये काही आमदार व काही मंत्री चक्क हॉटेल चालकांना मारहाण करतात काही अंधश्रद्धा करतात व पालकमंत्री पद मिळाले टोना करतात यासारखे बरेच उदाहरण या, या सरकारचे व मंत्र्यांचे समोर ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे जनआक्रोश आंदोलन केले आहे या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जालना जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले असून सरकारविरोधात व सरकारच्या मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजीसुद्धा प्रसंगी करण्यात आली असून यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर म्हणाले की राज्यातील मंत्री हे दहा ते पंधरा टक्के कमिशन घेतल्याशिवाय कुठलेही विकास कामे मतदारसंघात व राज्यात करत नाहीत असा आरोप या प्रसंगी त्यांनी राज्यातील मंत्र्यांवर केला आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड जालना त्यांच्या दे राजीनाम्याच्या मागणीसाठी तुमच्या ठाकरे गटाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले राज्यभर आंदोलन होतं शिवसेना ठाकरे गट आक्रमण झाली आज काय हो निश्चितपणानं की आज राज्याच्या मंत्रिमंडळाकडं जर आपण बघितलं तर लाज वाटावी असे त्यांचे एक एक प्रकार उघडकीस येत आहेत की आज आपण बघितलं की बाळासाहेब ठाकरे असताना जेव्हा त्या तत्कालीन युती सरकारमधल्या काही मंत्र्यांवर फक्त आरोप झाले आरोप सिद्ध झाले नव्हते पण फक्त आरोप झाले तर बाळासाहेबांनी शेशिकांत सुतार असतील भवन घोलप असतील यामधल्या अशा अनेक मंत्र्यांचे राजीनामे घेले घेतले आणि त्यांना घरी बसवलं आणि आज काय होतं आहे तुम्ही जुन्या काळामधलं जर पुन्हा जर उदाहरण द्यायचं तर काँग्रेसचं गव्हर्नमेंट असतानासुद्धा शिवराज पाटील साखूरकर यांनी गाडीमध्ये काही घटना घडल्या आणि त्यांनी कपडे फक्त बदलले तर त्यामुळं त्यांचा गृहमंत्रीपदाचा केंद्रीय पदाचा राजीनामा घेण्यात आला राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख अतिरिक्त त्यांनी ताज हॉटेलमध्ये घुसून जे काही कांड केलं होतं तिथं एका चित्रपट निर्मात्याला सोबत घेऊन गेले आणि एक आरोप झाला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठीच याला तिथं नेलं ताबडतोब मुख्यमंत्रीपदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला आर आर पाटील म्हटले की बडे बडे शहरोमेंट छोटी बाते होती राहतीये फक्त एक उद्गार असे काढले त्याचा खरंतर भाव वेगळा होता त्यांचा पण तरीसुद्धा ते उद्गार काढले तर त्यांचा ताबडतोबीनं ना राजीनामा घेण्यात आला आज काय चालू आहे राज्यामध्ये या मंत्र्यांचा निव्वळ तमाशा आणि नंगानाच चालू आहे प्रचंड भ्रष्टाचार वाढला आहे आरोप झाला आहे सगळ्या महाराष्ट्रांनी देशांनी बॅगा घेऊन बसलेले मंत्री बघितले एका गरीब हॉटेलमधल्या कामगाराला आणि त्यांच्या मॅनेजरला टाव्हलवर येऊन बुक्यानं मारणारा ठोसे मारणारा बॉक्सिंग करणारा एक आमदार तोही बघण्यात आला आहे त्यानंतर म्हणजे एकीकडं अंधश्रद्धा निर्मूलन त्याचा कायदा करायचा दुसरीकडे यांचा मंत्रीच राज्याच्या मंत्री मंत्रिमंडळातलं राज्या मंत्री जादूगर आणि ते जादूटोनो करणारे घेऊन उवढा भम होऊन त्यांच्यासमोर बसतोय मंत्री आणि ह्या सगळ्या लोकांचे राजीनामे होत नाहीत राज्याच्या कृषी मंत्री अत्यंत संवेदनशील शेतकऱ्यांशी संबंधित असलेलं खातं त्यांच्याबद्दल अनेकदा की कशाचे डेगाळाचे पंचनामे करायचे का तुम्ही कर्ज घेता शेतकरी आणि यामधून साखरपुडे आणि लग्न करतात असे वेगवेगळे उद्गार काढतात तरी त्यांचा राजीनामा होत नाही म्हणजे अशा किती मंत्र्यांची नावं सांगायचे ही सर्व प्रकरणं बाहेर आल्यानंतरसुद्धा या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा घेतला जात नाही म्हणजे सरकारना जनमताची लोकभावनेची चाड नाही म्हणून आम्ही आज हे आक्रोश आंदोलन इथं या ठिकाणी धरणे धरून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे जसा उल्लेख केला माजी कृषी मंत्र्यांचा सरकारने त्यांचा प्रताप बघितला की ते कशामध्ये निष्णात आहेत ते विधानसभेचं अधिवेशन चालू असताना रमी खेळतायत म्हणजे एक खेळ खेळतायत मग त्यांना काय केलं सरकारने अरे तुम्ही कृषीपेक्षा तुम्ही खेळ मंत्री व्हा मग आणि क्रीडा मंत्री हो ना क्रीडा प्रकार त्यांनी आता ऑलिम्पिकमध्ये आणू नाही असं मला वाटतं की म्हणून सरकारने त्यांना ही बक्षिसी दिली की ऑलिम्पिकमध्ये या खेळाचा समावेश होवा रमीचा ठाकरे पुढची भूमिका काय साहेब पुढची आम्ही जनजागरण करणार गावागावमध्ये लोकांना हे सगळं सांगणार की बाबा की आज राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे आज अनेक मंत्री टक्केवारी घेतल्याशिवाय विकास कामांना निधी देत नाही हे अगदी गाव पातळीपर्यंत कार्यकर्त्यांना माहिती आहे एवढा भ्रष्टाचार तुम्ही सहन कसे करता तुम्ही पेटून उठलं पाहिजे जनतेनं पेटून उठलं पाहिजे आणि अशा या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे जयप्रकाश नारायणांनी जसं त्या काळामध्ये त्या काळातल्या सरकारच्या विरोधामध्ये बिहारमध्ये एक मोठं जनआंदोलन उभं केलं तसं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आज उभं करण्याची गरज आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही ही जनजागृती करू अँड प्रेस द अपडेट